नमस्कार, आज जाणून घेऊया आपण इम्युनिटी बुस्टर कोणते आहेत ते. आपली जर इम्युनिटी कमी असेल तर आपण लवकर आजाराला बळी पडतो. कुठे बाहेर गेलं, पावसात भिजलं की लगेच सर्दी होते. इम्युनिटी वाढली तर असं होणारच नाही, तुम्ही लवकर आजारी पडणारच नाही. आरोग्यासाठी उपयोगी असलेली ही इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल बरं, कशामुळे ही इम्युनिटी वाढेल तेच आपण आज बघणार आहोत. आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी नियमित व्यायाम करणं हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. त्यामध्ये तुम्ही जलद चालू शकता, म्हणजे फास्ट वॉकिंग करू शकता, त्यानंतर योगाभ्यास करू शकता, प्राणायाम करू शकता आणि शरीराचे वजन वाढवणारे व्यायाम जसे की स्क्वॅट्स आहेत, लंजेस आहेत, पुशअप्स आहेत, असं तुम्ही करू शकता. यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगलीच वाढते. बरं, हा व्यायाम करायचा तरी किती? हा व्यायाम वीकली म्हणजे आठवड्याला तुम्ही एकशे पन्नास मिनटं जरी केला ना तरी पुरेसं आहे, पण यथाशक्ती करा. तुमची जशी शक्ती असेल, तुमचं जसं वय असेल, तुम्ही जेवढं करू शकत असाल तेवढं करा आणि असा व्यायाम केला तर तुमची इम्युनिटी नक्कीच वाढणार आहे. आणि तुमची इम्युनिटी वाढवणारा महत्त्वाचा घटक म्हणजे ग्रीन टी. आपल्या सगळ्यांना चहाची सवय असते. आपण अगदी चहा उकळलेला चहा पितो, त्याने त्रास होतो, पण त्यापेक्षा तुम्ही जर ग्रीन टी जर घेतला ना तर तुम्हाला खूप चांगला आराम पडेल, चांगली इम्युनिटी तुमची वाढेल, तुम्ही सतत आजाराला बळी पडणार नाहीत. त्यानंतर इम्युनिटी वाढवण्यासाठी तुम्ही व्हिटॅमिन सीयुक्त फळं म्हणजे लिंबू, आवळा, संत्र अशी फळं खा आणि आपल्या आहारामध्ये लसूण आणि हळद याचा जर वापर तुम्ही योग्य प्रमाणात केला तर हे सुद्धा रोगप्रतिकारशक्ती आपली वाढवतात आणि अँटीबॅक्टेरियल म्हणून सुद्धा काम करतात. म्हणून पावसाळ्यात होणारे जे आजार आहेत त्यांना हे रोखू शकतात. त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा महत्त्वाचा घटक म्हणजे पुरेशी झोप. आपण त्याकडे जास्त दुर्लक्ष करतो, आपण वेळी अवेळी झोपतो, पण जर पुरेशी नियमित वेळ झोप घेतली तर आपल्याला आपली इम्युनिटी वाढण्यासाठी खूपच मदत होत असते. आपण जर पुरेशी झोप घेतली नाही तर आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसोल नावाचा ताण संप्रेरक हार्मोन तयार होतो, जो आपली रोगप्रतिकारशक्ती कमी करतो. म्हणून पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. आणि आपल्याला आपली इम्युनिटी वाढवायची असेल तर ताणसुद्धा कमी करावे लागतील. जेव्हा आपण तणावाखाली असतो तेव्हा शरीरामध्ये ॲड्रेनालिनसारख्या ताण संप्रेरकांची पातळी वाढत असते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती आपली कमी होते. म्हणून रोज दहा ते पंधरा मिनटं डीप ब्रिदिंग, मेडिटेशन आणि तुमचं आवडतं संगीत जर तुम्ही ऐकलं तर तुमची रोगप्रतिकारशक्ती निश्चितच वाढणार आहे. अशाच आरोग्यपूर्ण टिप्ससाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.